सक्षमला सोडून तू दुसरं कोणाही सोबत म्हण तुझं लग्न लावून देऊ, कारण तो जय भीमवाला आहे.
नमस्कार. महाराष्ट्रातील एक जिल्हा नांदेड आणि या नांदेडवरून जवळपास 19 किलोमीटर अंतरावर असलेला अर्धापूर तालुका आणि या अर्धापूर तालुक्यामध्ये एक विचित्र घटना घडलेली आहे. ती म्हणजे एका मृतदेहाशी एका मुलीनं चक्क लग्न लावलेलं आहे आणि हे जगातील एकमेव घटना आहे की एका मृतदेहाशी एका मुलीनं लग्न केलेलं आहे. त्या मुलीचे नाव आचल आहे आणि जो मृत व्यक्तीशी त्यांनी लग्न केलं आहे त्याचं नाव आहे सक्षम. या दोघांचं मागील 3 वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू होतं. त्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडालेली आहे. काय आहे नेमका प्रकरण पाहूया.
जय भीमवाला असल्यामुळे माझ्या घरच्यांचा विरोध होता आमच्या लग्नाला. सक्षमला सोडून तू दुसरं कोणाही सोबत म्हण तुझं लग्न लावून देऊ, कारण तो जय भीमवाला आहे. आणि त्यानंतर एके दिवशी त्यांनी सक्षमला स्वतः बोलले होते, तुला जर माझ्या मुलीशी लग्न करायचं असेल तर तुला हिंदू धर्म स्वीकारावा लागेल. आणि तो माझ्यासाठी तयारही झालता. घरच्यांनी त्याला गोड बोलून त्यानंतर
आता ही
त्याच्यासोबत असं केलं. विश्वास देत होते की तुझा आमचा जावाई होणार, त्याला रिस्पेक्ट देत होते.
असं म्हणले होते.
मला माझे वडील स्वतः भीम जयंतीत घेऊन आले होते. आम्ही सोबत डान्स केला सक्षमनी, माझ्या भावांनी, माझ्या पप्पांनी सर्वांना सांगत होते की माझा जावाई आहे.
आचलच्या भाऊ आणि वडिलांना मिळून सक्षमचं हत्या केली आणि त्यामुळं परिसरामध्ये एकच गोंधळ झालेला आहे. याच्यामध्ये असा दिसून आलं, सक्षम आणि आचलचं एकमेकावर मागील 3 वर्षापासून प्रेम होतं आणि त्यातूनच हे प्रकरण घडलं. हे जातीय समीकरणावरून त्याची हत्या करण्यात आली. सक्षम हा SC समाजाचा मुलगा होता आणि आचल हे दुसऱ्या समाजाची मुलगी असल्याकारणामुळं आचलच्या आईवडिलांना, आचलच्या कुटुंबियांना हा संबंध कुठेतरी पटत नव्हता आणि त्यामुळं त्यांनी कट रचून सक्षमची हत्या केली. नांदेडमध्ये 27 नोव्हेंबर 2025ला एक धक्कादायक घटना घडली. सक्षम ताटे आणि आचल मामिदवार यांच्यात 3 वर्षापासून प्रेम होते, पण आचलच्या कुटुंबाला त्याच्यावर तीव्र विरोध होता. त्यामुळं आचलचा भाऊ आणि वडील यांनी सक्षमवर गोळी झाडली आणि त्यानंतर त्याला फरशीने मारून त्याची हत्या केली. या घटनेमुळे नांदेडमध्ये खळबळ उडालेली आहे आणि आचलने सक्षमच्या कुटुंबाला सांत्वन दिले आहे. या घटनेने समाजात आंतरजातीय प्रेमसंबंधावर आणि जातीय भेदभावावरही चर्चा सुरू आहे.
आचलच्या कुटुंबियांनी सक्षमची हत्या केली आणि मृत्यूच्या आधी आचलने सक्षमच्या मृतदेहाशी विवाह करण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणामुळं आचलच्या कुटुंबियावर गंभीर आरोप झाले आहेत आणि या घटनेने आंतरजातीय प्रेमसंबंध, जातीय भेदभाव हे वाढलेला आहे. आचलने असा निर्णय घेतला की मी आईवडिलांसोबत न राहता सक्षमच्या घरीच राहीन असा निर्णय घेतला आणि मृतदेहाशी थेट लग्न करून त्यांच्यासोबत राहत आहे. हे चित्रविचित्र घटना घडली आहे. जगामध्ये अशा प्रकारची घटना अजूनपर्यंत कुठेही घडली नाही. आणि या घटनेनंतर मुलीचे भाऊ आणि मुलीचे वडील यांना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेले आहे आणि सध्या त्यांची विचारपूस चालू आहे आणि मुलींचं थेट आरोप आपल्या भावावर आणि आपल्या वडिलावर आहे. मुलींच्या म्हणण्यानुसार की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. मुलगी ही सध्या आपल्या प्रियकराच्या घरीच राहत असून तिचा असा निर्णय आहे की मी आजीवन इथंच राहीन आणि यांची जशी माझे सक्षमची जशी इच्छा होती की मी आईवडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करीन, त्याच स्वप्नांना पूर्ण करण्याची आचलनं तयारी दाखवलेली आहे आणि तिनं निर्णय घेतला आहे की मी आपल्या प्रियकराच्याच घरी आजन्म राहीन. तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटते? हा असा प्रकरण घडायला पाहिजे होता का? जरी का त्यांचं प्रेम प्रकरण होतं, परंतु जर आईवडिलांना किंवा तिच्या भावांना मान्य नव्हता तर कुठलेही वळण देऊन ह्या प्रकरणाला टाळता आला असता. परंतु अशा प्रकारचे प्रकरण समाजामध्ये घडणे एक काय मेसेज समाजामध्ये जाईल की जाती जातीमध्ये हा जो आपला समाजामध्ये जाती एकमेकाच्या जातीविषयी जो विरोध आहे त्याला कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि मला तरी वाटते की अशा पद्धतीचा निर्घृण हत्या करायला नव्हते पाहिजेत आणि एक दुसरीच वळण देऊन ह्या संबंधाला एक तर तोडता आला असता किंवा त्यांचा संबंध त्यांचे लग्न लावून देता आला असता. काय आपण जात जात करत बसले आहोत, शेवटी जग कुठं चाललं आहे आणि आपण कुठे जात आहोत. नमस्कार, मी prakash Shende आणि आपण पाहत आहात कलम 19.